पुण्यातील कल्याणीनगर येथील पोर्शे अपघात प्रकरणानंतर राज्यभर ड्रंक अँड ड्राईव्ह हा मुद्दा देखील ऐरणीवर आलाय. यामुळं मानपाडा रोड येथे सुरू असलेले पॉप्स, हुक्का पार्लर्स यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करतो. मद्यधुंद अवस्थेतील तरुण तरुणींनी गाडी चालवू नये आणि त्याचबरोबर वाहतूक पोलीस उपायुक्त राठोड यांच्याकडे अशी मंडळी दिसली तर त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी करतो, अशी प्रतिक्रिया आनंद परांजपे यांनी दिली आहे.
बघता या घटनेकडे आणि काय उपाययोजना कराव्या?
मी ठाण्याचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोषजी डुंबरे साहेब, अत्यंत कर कर्तव्यदक्ष असे पोलीस आयुक्त आहेत, त्यांना विनंती करेन की ठाण्यामधील जे काही पब असतील, बार असतील, रेस्टॉरंट असतील, हुक्का पार्लर असतील, हे वेळेपेक्षा अधिक काळ चालत असतील, एक्साईजचा परवाना न घेता मद्यपान मद्यविक्री करत असतील, यांची संपूर्ण चौकशी ही आयुक्तांनी केली पाहिजे. D C P traffic doctor Vinaykumar Rathod यांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घेतलं पाहिजे. गेल्या दोन तीन दिवस तर घोडबंदर रोड आणि नाशिक हायवेच्या जॅममुळेच ठाणेकर अत्यंत म्हणजे परेशान आहेत. पण या पब, रेस्टॉरंट, बार, हुक्का पार्लरमधनं बाहेर पडणारे मद्यधुंद तरुण असतील, तरुणी असतील, तिकडचे ग्राहक असतील, हे वाहन चालवून एखाद्याचा निष्पाप व्यक्तीचा बळी घेत नाहीत ना, तर त्या देखील चाचण्या तिथे त्या पब आणि रेस्टॉरंट आणि बारच्या बाहेर केल्या पाहिजेत. माझी आयुक्तांना विनंती आहे की कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाला बळी न पडता कठोर कारवाई ठाण्यामध्ये आपण करा. पुण्यासारखी दुर्दैवी घटना, दोन निष्पाप जीवांनी आपला प्राण गमावला. गेल्या चार महिन्यामध्ये जर अडतीस लोकांनी ठाण्यामध्ये हिट अँड रनमध्ये आपले प्राण गमावले असतील तर ही खरोखर खूप गंभीर बाब आहे. आणि म्हणून आयुक्तांनी स्वतः जातीने लक्ष घालून ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमधले किंवा ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये संपूर्णरित्या हे ऑपरेशन त्यांनी केलं पाहिजे.